Hello everyone, welcome to Deepa's kitchen. आज बनवणार आहे मी करंजी. तर करंजी बनवली की काही दिवसानंतर लगेच सॉफ्ट पडायला लागते आणि त्यातल्या त्यात जे सारण आहे ना ते पण त्याची टेस्ट जी आहे तर ते बदलायला लागतं. त्याच्यासाठी सर्व काही खूप साऱ्या टिप्स आणि खूप सारे ट्रिक मी इथे सांगितलेले आहे. तर व्हिडिओ जो आहे तर तो शेवटपर्यंत नक्की बघा आणि मस्त अशी तोंडात टाकताच विरघळणारी अशी मस्त मी करंजी तुम्हाला बनवून दाखवणार आहे. तर इथे काय करायचे, पूर्ण खोबरं म्हणजे 2 पातेले भरतीन असं खोबरं जे आहे तर ते खिसून घ्यायचे. तर इथे मी माझ्या हसबंडकडूनच सगळं खोबरं जे आहे तर ते खिसून घेतलं, म्हणजेच की काय माझं एक काम जे आहे तर ते कमी झालं. तर इथे पूर्ण खोबरं जे आहे खिसून घेतलं आहे. त्याच्यानंतर इथे म्हणजे तुम्ही जे मार्केटमध्ये म्हणजे खोबरं खीस भेटतं तर ते पण घेतलं तरी चालेल, काही हरकत नाही. तर त्याच्यानंतर इथे मी काय करते आहे ना की मस्त असं पीठ जे आहे तर ते मळून घेणार आहे. तर इथे काय केलं आहे, 3 वाटी मैदा घेतला आहे. तर कुठल्याही वाटीने तुम्ही कुठलंही म्हणजे भांडं घेऊ शकता, तुम्हाला जितकी बनवायची त्यानुसार. तर इथे 3 वाटी मी इथे मैदा घेतलेला आहे, 1 टीस्पून इथे मीठ टाकलेलं आहे, त्याला मिक्स करून घेतलं आहे आणि त्याच वाटीने अर्धी वाटी इथे मी तेल घेतलेलं आहे. तर तेलाला काय करायचं आहे, एकदम असं कडकडीत गरम करायचं आहे. तुम्ही बघू शकता तेलातून एकदम वाफ निघतीये आणि पिठात टाकल्यावर एकदम असं मस्त भाजून असं पीठ निघतंय. तर इथपर्यंत आपल्याला तेलाला छान गरम करायचंय आणि काय करायचंय, एखाद्या चम्मचच्या सहाय्याने त्याला चांगलं पहिले मिक्स करून घ्यायचं, म्हणजे की तेलाची वाफ जी आहे तर ते निघून जाईल आणि जसा हाताला सोचवेन तिथपर्यंत आपल्याला नंतर हाताने मिक्स करून घ्यायचंय. तर इथे पहिले चम्मचने मिक्स केलं आणि थोडंसं कोमट झालं पीठ तर लगेच मी हाताने चांगलं दोन्ही हाताने त्याला चोळून चोळून त्याला चांगलं मिक्स केलं आणि त्याच्यानंतर जोपर्यंत पिठाचा मुंडकुळा बनत नाही तोपर्यंत आपल्याला चांगलं त्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आणि त्याच्यानंतर काय करायचं, थोडं थोडं पाणी ॲड करून त्याच्यामध्ये त्याला चांगलं असं सॉफ्ट असा डव बनवायचा आहे. पीठ जे आहे तर ते बनवून घ्यायचं आहे, मळून घ्यायचं आहे. तर इथे बघू शकता पीठ जे आहे तर ते जास्त असं कडक पण नाही आहे आणि जास्त असं सॉफ्ट पण नाही आहे. जसं आपण चपात्याला बनवतो ना पीठ, त्याच्यापेक्षा थोडंसं अजून त्याला म्हणजे थोडंसं कडक बनवायचं आहे. म्हणजे खूप जास्त कडक पण नाही आणि खूप जास्त असं पातळ पण नाही. जसं आपण चपात्यांना पीठ भिजवतो ना सेम तसं भिजवलं तरी चालेल. तर इथे मी काय करते, जे खोबरं खिसून घेतलं होतं ना तर त्याला मोजून घेतीये. तर एखादं कुठलंही भांडं घ्यायचं आहे, म्हणजे काय होईल की आपल्याला मेजरमेंट कळेल. तर इथे मी 2 पातेले इथे खोबरं खीस घेतलेलं आहे आणि या खोबऱ्याला चांगलं असं भाजून घेणार आहे मी, मस्त असं भाजून घेणार आहे. म्हणजे जे सारण आहे ना ते अजून काही दिवस टिकेन, म्हणजे करंजी जे आहे खूप दिवस टिकेन. इथपर्यंत आपल्याला म्हणजे चांगलं त्याला असं भाजून घ्यायचं आहे कमी गॅसवर. तुम्ही जर का रेडीमेड खोबरखीस वापरत असेल तर तरी पण त्याला भाजावं लागेल, तसं नाही करावं लागणार, एकदम तसं टाकायचं नाही, त्याला चांगलं असं भाजून घ्यायचं, एकदम असं लालसर पण नाही करायचे आणि एकदम असं व्हाईट असेल असं इथपर्यंत पण नाही ठेवायचे, मस्त असा त्याला कलर आणायचा आहे लालसर. आणि त्याच्यानंतर त्याच पॅनमध्ये मी इथे काय केलं आहे की ज्या पातेल्याने मी 2 पातेले खोबरखीस घेतला होता त्याच पातेल्याने अर्धा पातेला इथे मी तीळ घेतलेले आहे. तीळ तुम्ही व्हाईटही घेऊ शकता, जसे मी नॉर्मल घेतले तर तसे पण तुम्ही घेऊ शकता. आणि तिळाला चांगलं तडतड आवाज येईपर्यंत त्याला चांगलं भाजून घ्यायचे आणि त्या खोबऱ्यामध्ये ॲड करायचे, खोबरखीसमध्ये ॲड करायचे, चांगलं मिक्स करून घ्यायचे, परत त्याला साईडने ठेवून द्यायचे. तर इथे मी जो खवा आहे तर तो मी मार्केटमधून आणलेला आहे, घरी नाही बनवलेला आहे. जर तुम्ही घरी बनवलेला असेल तर याला परत गरम करण्याची गरज पडत नाही, पण जर तुम्ही मार्केटमधून आणला तर याला आवर्जून तुम्ही परत गरम करा कढईमध्ये, जसं मी करतीये. तर याला त्याच कढईमध्ये चांगलं गरम करून घेणार आहे, चांगलं सॉफ्ट करून घेणार आहे. तर एकदम परफेक्ट मेजरमेंट आहे, कुठेही हुकचूक होत नाही, मस्त असं मेजरमेंट आहे. तर ज्या खवा आपण मी जो खवा मार्केटमधून आणला होता तर त्या खव्याला चांगलं असं कढईमध्ये गरम करतीये, बघू शकता मस्त असा तो पातळसर झालाय. म्हणजे 3-4 मिनटं त्याला परत चांगलं असं गरम करायचे आणि त्या सारणामध्ये ॲड करायचे, जे की आपण खोबरं आणि तीळ जे आहे ते चांगले भाजून घेतले होते त्या सारणामध्ये त्याला ॲड करायचे आणि मस्त असं त्याला चांगलं असं मिक्स करून घ्यायचे. पहिले तर काय करायचं, एखाद्या चम्मचच्या सहाय्याने मिक्स करून घ्यायचं आणि कारण की खवा जो आहे तर तो गरम केलेला होता तर तो चांगलाच असा गरम होता. तर त्याच्यानंतर म्हणजे मी एखाद्या चम्मचच्या सहाय्याने त्याला चांगलं असं, जसं मी पॅचुलाच्या सहाय्याने मिक्स करते, चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर थोडंसं ते कोमट झालं की हाताच्या साहाय्याने परत त्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. इथे खवा जो आहे तर तो जास्त असा काही टाकलेला नाही आहे, व्यवस्थित असा खवा मी टाकलेला आहे. आणि ज्या पातेल्याने समजा हे खवा वगैरे मोजून घेतला होता ना, तर त्याच पातेल्याने अर्धा पातेला इथे मी गूळ घेतलेला आहे. तर गुळाच्या ऐवजी तुम्ही साखरही घेऊ शकता, पण साखर जी आहे तर ते सगळं झाल्याच्या नंतर त्याच्यामध्ये ॲड केलं जातं. पण गूळ इथे म्हणजे करंजी जी आहे तर ती जास्त दिवस टिकावी त्याच्यासाठी मी इथे गूळ पण चांगला असा गरम करून घेतीये. तर मस्त अशी हेल्दी आपली करंजी जी आहे तर ती बनवून तयार होते. तर म्हणायला काही हरकत नाही, कारण की आपण गूळ त्याच्यामध्ये टाकतोय, साखर टाकली असती तर मी बोललेच नसते की ही हेल्दी आहे म्हणून, पण गूळ टाकल्यामुळे थोडीशी हेल्दी झाली आहे करंजी. तर इथे मी सगळा गूळ जो आहे तर तो चांगला असा मिक्स करून घेते. बघू शकता हाताच्या साहाय्याने मस्त असं त्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. थोडे थोडे गुळाचे म्हणजे छोटे छोटे गोळे पण तयार झाले असतील तर त्याला चांगलं त्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचे. तुम्ही बघू शकता सारण जे आहे तर ते किती एकदम असं मोकळं आणि सुटसुटीत झालंय बघा. तर मस्त असं सारण जे आहे तर ते बनवून तयार झालंय. सारणाला एका साईडने ठेवून द्यायचे. लगेच जे पीठ आपण मळून ठेवलेलं होतं त्याला चांगलं असं सॉफ्ट होईपर्यंत त्याला मळून घ्यायचे. त्याला काही फारसा काही टाईम नाही लागत त्याला मळण्यासाठी, तर फक्त 1-2 मिनटं तुम्ही त्याला चांगलं असं मळून घेतलं ना एखाद्या म्हणजे कोळपाटावर किंवा असं जसं मी खाली फरशीवर त्याला चांगलं असं मळून घेते. तर गॅस ओट्यावरच चांगलं असं पुसून घ्यायचं आहे गॅस ओटा आणि त्याच्यावरच छान असं मळून घ्यायचं आहे. एखादा मिनिट जर का तुम्ही मळलं ना मस्त असं सॉफ्ट पीठ जे आहे तर ते बनून तयार होतं. तर बघू शकता मस्त असं मऊसूत असं पीठ जे आहे तर ते बनून तयार झालंय. म्हणजेच की चकली जी सॉरी <laughs> करंजी जी आहे तर ती मस्त अशी खुसखुशीत तोंडात टाकताच विरघळणारी अशी मस्त चकली आपली जी आहे तर ती बनून तयार होणार आहे. तर इथे मी 3 प्रकारच्या तुम्हाला करंज्या बनवून दाखवणार आहे. तर इथे ना पहिले काय करणार आहे, जे हाताची मुरडवाली जी असती ना करंजी तर ती तुम्हाला मी बनवून दाखवणार आहे. तर इथे मस्त छोट्या छोट्या गोळामध्ये छोटे छोटे गोळे बनवून घ्यायचे पहिलेच, म्हणजे आपल्याला नंतर फटाफट बनवता येईल. तर इथे छोट्या छोट्या पुऱ्या बनवून घ्यायच्या आहे आणि त्याच्यानंतर काय करायचं, साईडच्या कोण्याला म्हणजे सॉरी काठांना ना चांगलं असं पाणी लावून घ्यायचे आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये भरपूर असं मस्त जे सारण बनवून घेतलेलं होतं आपण तर ते त्याच्यामध्ये टाकायचे. तर मी इथे तुम्हाला मुरडवाली करंजी पण बनवून दाखवणार आहे, नॉर्मल जी करंजी आहे तर ती पण बनवून दाखवणार आहे आणि साच्यावाली तर ती पण मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे. तर अशी ही करंजी म्हणजे पहिली मुरडवाली छान असं त्याच्यामध्ये सारण भरायचे आणि चांगलं असं त्याला दाबून घ्यायचे, जेणेकरून काय होईल आणि जसं की आपण पाणी लावलंच आहे तर ती तेलामध्ये सुटणार नाही आहे. मस्त अशी करंजी जी आहे तर ती बनवून तयार होईल. तर आपल्याला काय करायचं आहे ना की जेव्हा आपण मुरडवाली करंजी बनवतो तर समोरचं पीठ जे आहे तर ते मागे ओढायचं अंगठ्याच्या साहाय्याने आणि अंगठ्याच्या साहाय्याने समोर ढकलायचं, म्हणजे मस्त अशी करंजी जी आहे तर ती बनवून तयार होते. मुरडवाली पण खूप सिंपल आहे, झटपट बनतात, जास्त काही फारसा वेळ लागत नाही. पण जर इथे पुरी वगैरे बनवायला कोणी घरामध्ये असेल तर मस्त अशा छोट्या छोट्या पुऱ्या बनवून घ्यायच्या त्यांच्याकडून, म्हणजे फटाफट करंज्या जे आहे तर ते बनवून तयार होतात. तर इथे तुमच्याकडे साचा वगैरे नसेल तर हे एक बेस्ट ऑप्शन आहे. परत एक तुम्हाला नॉर्मलवाली करंजी मी बनवून दाखवते. तर पहिले काय करायचं, पुरी लाटून घ्यायची, साईडने चांगलं असं पाणी लावून घ्यायचं चिपकून घ्यायचं, चांगलं दाबून घ्यायचं आणि एखादा काटा चम्मच असेल ना घरामध्ये त्याच्या साहाय्याने छान त्याला डिझाईन पाडून घ्यायची. बघू शकता मस्त आपली मस्त म्हणजे जी मशीन आहे तर ती न वापरता, करंजाची मशीन जी असते ना तर ती न वापरता अशी करंजी छान मशीननेच केली असं वाटेन अशी मस्त करंजी मी तुम्हाला बनवून दाखवलेली आहे. आणि हा जो तिसरा प्रकार जो आहे ना तो पर्सनली मला आवडतो, कारण की याने करंज्या आहे ना एकदम फास्ट बनतात आणि पटापट बनवल्या जातात. तर इथे मी चांगली आणि पुरी पण असं काही नाही आहे की गोलच लाटावी लागेल आपल्याला, मस्त अशी सरळ एखादी पुरी लाटून घ्यायची, साच्यावर ठेवायचं अर्ध्या बाजूला आणि चांगलं असं पाणी लावून घ्यायचं आणि समोरचा वरचा भाग जो आहे ना समोर ओढायचा आणि परत दाबून घ्यायचं आणि मस्त अशी करंजी जी आहे डिझाईन बाज. आणि सगळ्या करंज्या जर तुम्ही मशीनने करत असेल, साच्याने करत असेल ना तर एक सारख्या बनवल्या जातात, कुठेही लहान मोठी होत नाही आणि मस्त अशा करंज्या ज्या आहेत त्या बनवून तयार होतात. इथे फटाफट आणि कोणी असेल घरामध्ये तर त्याची पण तुम्ही हेल्प घेऊ शकता, म्हणजे करंज्या ज्या आहेत तर त्या पटापट बनवल्या जातील. तर इथे ना मला साच्यानेच मी पूर्ण करंज्या ज्या आहेत तर त्या बनवून घेतल्या होत्या, म्हणजे पटापट होतात माझ्याकडून पण बनवायला. तर इथे सगळ्या करंज्या ज्या आहेत तर त्या बनवून तयार केल्यात. तर एखाद्या कॉटनच्या कपड्यावर छान त्याला ठेवायचे, जेणेकरून म्हणजे ते कुठेही अशी इकडे तिकडे म्हणजे त्या खराब होणार नाही किंवा त्याला क्रॅक वगैरे पडणार नाही, तसंही त्याला क्रॅक वगैरे पडणार नाही. मस्त अशा करंज्या ज्या आहेत त्या बनवून तयार होतात. इथे कॉटनवर छान ठेवायच्या आहे आणि जशा लागल्या थोड्या थोड्या करून त्याला चांगलं तळून घ्यायचे. जेव्हा आपण पहिल्या वेळेस करंज्या बनवल्या आहेत, म्हणजे पहिल्या करंज्या बनवल्या आहेत ना, तर त्या पहिले तळून घ्यायचे आणि नंतर शेवटी बनवलेल्या करंज्या लास्टला तळायच्या आहे. तर इथे मस्त कमी गॅसवर तेल तापून घ्यायचे आणि कमी गॅस ठेवायचा आहे, एकदम फुल गॅस ठेवायचा नाही आहे. आणि भरपूर असं तेल घ्यायचे, म्हणजे करंज्या पण भरपूर तेलामध्ये भरपूर तळल्या जातील. तर इथे कमी गॅस ठेवायचं आहे आणि कमी गॅसवर लास्टपर्यंत त्याला चांगलं तळून घ्यायचं आहे. तर इथे बघू शकता करंज्या ज्या आहेत तर त्या कुठेही फुटत नाही आहे आणि एकदम छान त्याच्यावर असे छोटे छोटे बलून्स तयार झालेत. म्हणजे करंजी जी आहे तर ती एकदम परफेक्ट अशी आपली जी करंजी आहे तर ती बनवून तयार होणार आहे. तर इथे काय करायचं आहे ना, जोपर्यंत करंज्यांना बुडबुडे येत आहे तोपर्यंत त्याला चांगलं तळून घ्यायचं आहे. आणि तुम्ही बघू शकता आता करंज्यांना बुडबुडे येणं खूप कमी झालंय, म्हणजे करंज्या एकदम परफेक्ट झालेल्या आहे, म्हणजे तळलेल्या आहे. तर एखाद्या झाऱ्याच्या साहाय्याने त्याला तेलातून काढून घ्यायचं, परत दुसऱ्या करंज्या त्याच्यामध्ये ॲड करायचं. अशा करत करत सगळ्या करंज्या ज्या आहेत तर त्या तळून घ्यायच्या आहे. तर इथे मला भरपूर वेळ झाला होता, कारण की मी एकटीच होती बनवणारी, त्याच्यामुळे बराचसा टाईम झाला होता बनवायला करंजा, संध्याकाळच झाली होती मला. तर इथे थोड्या थोड्या करून जर तुम्ही बनवला ना आणि सोबत कोणी असेल ना बनवणारं तर फटाफट तुम्ही बनवू शकता. तर इथे सगळ्या करंजा ज्या आहेत तर त्या मी तळून घेतलेल्या आहे आणि तळती आहे. तर मस्त अशा करंजा होत्यात. ह्या गौरी गणपतीला तुम्ही नक्की बनवून बघा, खरंच खूप सोप्या आहे. आपण तर नेहमीच बनवतो, पण ह्या माझ्या पद्धतीने जशा मी बनवल्या आहेत तर तशा पण तुम्ही बनवा, म्हणजे एकदम परफेक्ट बनतीन, 101% परफेक्टच बनतीन, कुठेही काम बिघडणार नाही आहे. मस्त अशा करंज्या ज्या आहेत तुमच्या पण त्या बनवून तयार होतील. व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि प्लीज चॅनलला सबस्क्राईब करण्याचं विसरू नका आणि व्हिडिओला पण लाईक करा. स्वस्थ रहा, मस्त रहा, चांगलं जेवण करा. Thank you, bye bye.